आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे सर की या ठिकाणी मुक्काम आहे, मुक्कामाचं नियोजन वेळापत्रकानुसार करण्यात आलं.
हां हां
तर तुम्ही सगळ्या गोष्टी आणि त्याचं जे नियोजन करत आहात ते खरंच स्तुत्य आहे आणि अप्रतिम आहे. या व्यतिरिक्त आणखी जे काही बेसिक गोष्टींवरती तणाव वाढणार आहे, मग रहदारीचा प्रश्न येतो, त्याच्यासाठी साहेबांनी उत्तरं दिलेली आहेत आपल्याला.
बरोबर.
या व्यतिरिक्त आणखी कुठल्या कुठल्या समस्या तुमच्या समोर सध्या उभ्या आहेत की ज्याच्यावरती तुम्हाला अजून काम करायचं आहे?
नाही, आता मुख्य आपली अडचण किंवा मोठी समस्या म्हणा समस्या म्हणा आपण निवारण करणार आहे पार्किंगची आहे. कारण आपला जो बांधव येणार आहे तो चार चाकी शक्यतो गाडीत घेऊन येणार आहे.
घेऊनच जाणार आहे. मोठ्याल्या गाड्या असणाऱ्या ट्रक्स असतील, मोठ्याल्या
हा, पिकअप असतील किंवा जे सामान थांबायचं त्यांनी घेऊन, त्यांची जी पार्किंगची व्यवस्था ती महत्वाची आहे आपल्याला. आणि जिथं पार्किंग आहे तिथं आपण एवढ्या तर राहण्याच्या खोल्या नाही आहेत उपलब्ध, त्यामुळे आपण जे हॉल आहेत म्हणजे समाजाचे असतील, हा त्याच्यात आपण निवास, मग तिथं टॉयलेट युनिट कमी पडले तर फिरते शौचालय ठेवायचं, पाणी
मोठे मोठे हॉल, मग तुम्ही बांधवांना, समाज बांधवांना असं आवाहन कराल का की ज्या ठिकाणी तुम्हाला पार्किंगची सोय उपलब्ध होतीये तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या गाड्यांची पार्किंग केली पाहिजे, ना की इकडे येण्याचा हट्ट केला पाहिजे?
अगदी शंभर टक्के आठ केला पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला या मुद्द्यावर?
बरोबर. पाटलांबरोबर जायचंय किंवा खांद्याला खांदा लावून काम करायचंय ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यांपासून तर म्हणजे पश्चिम महाराष्ट्रापासून तर मराठवाड्यापर्यंत तर कोकणात ते सगळ्यांची.
सगळ्यांची भावना
आपण प्रत्येकाला नाव ठेवू किंवा आपण त्याच्यात दुजाभाव करू शकत नाही, पण आपण आव्हान करू शकतो ज्यांना शक्य आहे शिस्त आपणच पाळायची. आपण जसे अठ्ठावन्न मोर्चांचं नाव आपलं देशात नव्हे तर पूर्ण जगात गाजलंय, ती शिस्तीचा आत्ताचा आपला जो मोर्चा आहे तो द्यायचा आहे.
पुन्हा एकदा प्रत्यय द्यायचा आपल्याला.
तर त्यांनी आपण स्वतः समाज बांधवाने, मराठा समाजाचा जो बांधव आहे, स्वयंशिस्त पाळून त्यांनी यावं आणि सगळा आपला जो रूट आहे पोहोचण्यापर्यंतचा तो कुणालाही अपघात होता नाही, कुणालाही त्रास होता नाही, कोणाच्याही म्हणजे सर्वसामान्यांना त्याचा ट्रॅफिकचा त्रास होता नाही, हे करून आपल्याला पोहोचायचं आहे. तर आपण जसं शिष्टमंडळ किंवा आपण ठरवून ज्या सूचना देऊ, शक्यतो सूचना पाळण्यात याव्या अशी आमची समाज बांधवांना विनंती आहे.
धन्यवाद. आणि तुमच्या सगळ्यां
आता या अगोदरही अ, मोर्चा निघाला होता मुंबईच्या दिशेनं, आता यावेळी या ठिकाणी निघतोय, काय भावना तुमची?
आता पहिला मोर्चा निघाला होता जेव्हा दादांचं पूर्ण राज्यात होतं, तेव्हा आम्ही नाशिकला निवेदन द्यायला गेलो होतो सकल समाजा शिवजन्म जुन्नर की तुमची सुरुवात ही छत्रपतींचा जिथं आपला जन्म झालाय त्यांच्या पावनभूमीतून व्हावी. दादांनी ते आम्हाला मान्य केलं. दादांनी आमच्याकडे गेले तेव्हा पण आपण मुक्कामाची दादांची लेण्याद्री देवस्थान ट्रस्टला हे केली होती. याच्यानंतर खेडला सभा झाली आपली आणि मग दादा बारामतीला गेले होते. आत्ताही तो जो असेल किंवा महाराजांचं सांगावा किंवा आपण काय म्हणू की आदेश असेल त्याच्यानुसार न सांगता मनोज दादांनीच दौऱ्याची सुरुवात ही शिवजन्मभूमी केली. ह्याच्यापेक्षा मोठं भाग्य आपलं काय असू शकत नाही.
आता ही आरपारची लढाई आहे, आता आरपार होईल, आरक्षण मिळेल असं वाटतं का?
आता प्रयत्न शंभर टक्के आपण करतोय, आरक्षण घेण्यासाठीच लढतोय आपण. आता मागे काय झालंय, कोणी काय आश्वासन दिली, कोणी फसवलंय, कोणी कोर्टात गेलंय, हे सगळे विषय आता झालेले आहेत किंवा ते चालूच राहणार आहेत. पण एक जे दादांचा आपल्याला विश्वास मिळालाय तो शेवटचा आता आपण आरपारची लढाई, करोना मरोची आपली लढाई आहे, ती आपण दादांबरोबर लढणार आहोत.
कसा प्रतिसाद आहे बरं या परिसरामध्ये?
प- प्रसिद्ध एकदम शंभर टक्के. लोक स्वतःहून आम्हाला म्हणतात की मदत काय पाहिजे का, अ, तुम्हाला पाण्याच्या बाटल्या हव्या आहेत, जेवणाची काय सोय आहे, मी माझं इथं युनिट लावू का, मी माझा हे केलं तर झुणका भाकरचं हे केलं चालेल का, असं सगळ्यांकडून प्रसिद्ध एकदम शंभर टक्के.
म्हणजे वाट पाहतायत की दादा.
दादा कधी शिवजन्म येतात.
तुमचा सगळ्यांचं खरंच कौतुक आहे आणि तुमचा परिचय घेण्याचा आमचा राहून गेलाय.
पुन्हा करू आपण.
सगळ्यांचा एकदा परिचय तुम्ही करून द्यावा तुमच्या नावासहित.
एक मिनिट यांना आपण एक मिनिट ए- डी- ए- एकदा साहेबाला जाऊ देऊ, साहेब थांबले वाटतं.
गणेश शेठ या इकडे, एक मिनिट, साहेबां थांबले, एक मिनिट साहेबांना.